हे हाय काजल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तर फायनली आज आलोय आम्ही दमणला. म्हणजे बऱ्याच दिवसाचा प्लॅन होता जायचं, पण आता गावाकडे जायचं ठरलंय आणि मला यावेळेस मोकळ्या हाताने जायचं नव्हतं. म्हणजे सारखंच सासूबाई म्हणजे आमच्या आई त्या बोलतात की म्हणजे टाळती टाळती, तर ह्यावेळेस मला टाळायचं नव्हतं. म्हणजे आता मागच्या वेळेसच मला खूप वाईट वाटत होतं, तर आता मला टाळायचं नव्हतं, तर आलो फायनली. प्लॅन पण आम्हाला तो अं, म्हणजे संपला ना, तर तो पण हे करायचा होता त्यासाठी. तर अं, चला आता बघूयात. इथं आलोय, दोनच तासात पोहोचलोय. म्हणजे साडे अकराला बसलो होतो ट्रेनला. फास्ट ट्रेन होती त्याच्यामुळे आम्ही दीडपर्यंत पोहोचलो. पण अं, इतकं म्हणजे मला प्रवास अजिबात आवडत नाही. एक तासाचा असो नाही तर अर्ध्या तासाचा बिलकुल आवडत नाही, कंटाळा येतो. तरी बसायला वगैरे जागा होती छान, नाहीतर उभा राहून तर बिलकुल नाही. तर चला फायनल आम्ही इथं आता पोहोचलोय मलाबारच्या इथे. बघा, मलाबारच्या इथे पोहोचलेलो आहे. तर आता मला जायचं आतमध्ये. बघूयात आता आम्ही काय काय घेतोय, कसं होतंय प्लॅनचं, कसं होतंय ते पण. आपल्याकडे जरी पैसे असले ना तरी प्रत्येक गोष्टीत किती कॉम्प्रोमाइज करावं लागते. बघा आता इथे ना दोनच का तीनच मोजून डिझाईन होत्या. अं, एक तीन लेअरची, एक दोन लेअरची, एक आणि एक एक लेअरची, तीनच होते याच्यामध्ये. मी त्यांना विचारत होते, अरे म्हटलं महाराष्ट्रात जर आम्ही गेलो असतो ना तर तिथे इतक्या डिझाईन अशा मोहनमाळच्या वगैरे भेटतात ना की बसच, म्हणजे खूप साऱ्या, आणि ते पण बजेटमध्ये आपल्या बसवतात अशा डिझाईन असतात. आणि आता हे बघा, आता या तर व्हिडिओमध्ये दिसतंय ना, इतकंही जास्त काही छोटं नाही आहे बरं का, पण व्हिडिओमध्ये जरा जास्त छोटे छोटे मणी दिसत आहेत, पण आहेत थोडे याच्यापेक्षा ना मोठे असे मणी आहेत. अ, हे एक बघितलं, याच्यानंतर अजून दोन तीन बघितले होते, पण ती काय मी शूट केलेच नाही, कारण मला ते इतके काही खास वाटलेच नव्हते. त्यानंतर खाली आलो पटकन आणि बिल करायला घेतलं, तरी बराच पटकन म्हणता म्हणता आमचे एक एका तासभर इथे गेला होता. आणि फायनली हे होतं आमचं बिल. आता आम्हाला जो आमचा प्लॅन होता की नाही मलाबारमध्ये, तर त्याचा किती फायदा झाला काय ते सगळं, अ, मी तुम्हाला ना नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल की कसं काय झालं ते. आणि इथे मला घरी दाखवायचं होतं, तर ते मला म्हणत होते घाल घालून दाखवूयात घरी की कसं दिसते. तर छान तर वाटत होतं, पण हे जरा एज्ड बायकांना थोडंसं अजून सूट करतं, आपल्याला नाही. तर चला तुम्हाला अजून एकदा मी ह्याची ना प्रॉपर डिझाईन दाखवते की कशी आहे. खूप विचार करून मी हे सिलेक्ट केलं, कारण की ना खूप सारखं सारखं ते नाही किंवा पुढे पुढे जातं आणि मग घरच्यांच्याही मनात बसतं बाबा सारखंच म्हणती घेते आणि घेत नाही. त्यामुळं आणि फायनली इथं ह्या ह्या साईन मी करते ना आता, ह्या साईन करण्यामागं माझे जे कष्ट आहेत ना, खूप कष्ट आहेत. म्हणजे असं इतका मो काहीतरी खूप मोठं घेतल्याचा फील आतून येत होता ना की साईन करतानाचं. कारण याच्या आधी म्हणजे आत्ता मी बरेच दिवस झाले हे पेपर साईन करते, बरेच महिने झाले, जिथे पण जाते तिथे आता करतेच. आणि ह्याच्यासाठी मी खूप कष्टही घेतले, अजून पुढं मोठं आपल्याला करायचं आहे म्हणा. तर चला फायनली आमचं बिल आमच्या हातात आलेलं होतं. जेव्हा पण जाते ना त्यावेळेस असं विचार करते की यातल्या या चार बांगड्या तरी आपल्याकडे असायला पाहिजेत, कमीत कमी एक तरी. पण ह्या चार बांगड्या ना जवळजवळ सात आठ लाखापर्यंत आहेत, ज्या की आपल्या बजेटच्या बाहेर आहेत.
एक मिनिट.
आता एखादी जर कमेंट येईलच की काय तोच येलो टी शर्ट घालून गेली, तर मी एकदम असंच म्हणजे फक्त घेऊन यायचं ह्या हिशोबानेच गेलं होतं. ब्लॉग वगैरे शूट करायचं असंही माझं काही नव्हतं, त्याच्यामुळे मी स्टार्टसुद्धा घरातून केला नव्हता. फक्त एन्जॉय करूयात ह्या याच्यानुसार आम्ही गेलेलो होतो. आणि इथे बघा वापी स्टेशनच्या ना अगदी दोन मिनटाच्या अंतरावरतीच मलाबारचं जे ज्वेलरी आहे ना तर ते शोरूम आहे. आणि या स्टेशनवरती आल्यानंतर मला असं कधीच वाटत नाही की अनोळखी स्टेशन आहे, जसं की दुसरीकडे गेल्यानंतर वाटतं. आता वापीला आले तर कपडे घेणारच, कारण इथे सगळ्या स्वस्त असतं. तर मी किती कपडे घेतले काय घेतले तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते. खूप फास्ट फास्ट सगळी शॉपिंग केली, म्हणजे अगदी पंधरा वीस मिनटामध्ये इतकं उरकलं ना सगळं. त्यानंतर रुद्राचीही करायची होती, त्याला मेन शूज घ्यायचे होते. शूज खूप म्हणजे सुंदर भेटतात इकडे आणि कपडे खूप जास्त स्वस्त भेटतात वापीला, जे की भरूचला आमच्या बजेटच्या बाहेर असतात. आणि मेन म्हणजे चांगलेही नाही एवढे काही खास भेटत, त्यामुळे इकडे घ्यायचा असा आमचा प्लॅन होता. आणि रात्री आम्ही घरी गेलो, त्याच्यानंतर काकी मी त्यांच्याही घरी थोडासा प्रॉब्लेम झाला होता. आम्ही गेलो, आम्ही जायचं ठरलेलं होतं, पण अचानक चार वाजता झाला, त्यामुळे मग आम्हाला एवढं जास्त काही तिथं मी शूट वगैरे केलं नाही, कारण प्रत्येकाचे असे म्हणजे काय माहीत <laughs> नशीब जानेवारी महिना स्टार्ट झाला आणि तेव्हापासून असंच होतं आहे. काहीतरी चांगलं करायला जातो ना तर तिथे असंच होतं काहीतरी, त्यामुळे तिथं मी काही शूट नाही केलं. त्यानंतर डायरेक्ट आम्ही दुसऱ्या दिवशीच बाहेर पडलो आहे. मेन म्हणजे आम्ही एक दोन वाजेपर्यंत रात्री गप्पा मारल्यात आणि खरं तर हे एन्जॉय केलं पाहिजे ब्लॉग शूट करण्यापेक्षा. एवढ्या दिवसातून आपण जातो तर तिथं मस्त गप्पा वगैरे मारून छान एन्जॉय करायचं. आणि बरेच जण मला म्हणतात की काय सारखं दमन दमन करते, तर तुम्हाला हे सगळं बघून वाट कळेल. दमन म्हणजे इतकं स्वच्छ सुंदर दमन ना की कुठे एक म्हणजे खूप आवडतं मला. आणि आमचा प्लॅनही म्हणजे आधी ज्यावेळेस आम्ही गेलतो ना दमनला त्यावेळेस आम्ही ना खूप फ्लॅट पण बघितले होते. तेव्हा जर माझ्या नवऱ्याने माझं ऐकलं असतं ना तर आत्तापर्यंत आमची लाईफ सेट झाली असती. कारण तेव्हा जे लाख पस्तीस लाखामध्ये टू बी एच के येत होता ना, आता तो पंचावन्न साठ लाखावरती टू बी एच के गेला आहे. आणि आता ओरडतायत की बाई तुझं ऐकून तेव्हा घेतलं असतं तर किती चांगलं झालं असतं, कारण दमणला शाळा वगैरे पण आहे थोड्या म्हणजे चांगल्याच राहतात आणि कमी पैशामध्ये. तर फायनली आम्ही पोहोचलो बीचवरती आणि अमावस्या होती त्याच्यामुळे पाणी बघा आत गेलेलं होतं, पण थोड्या वेळात आता बाहेर येईल ह्याच हिशोबाने आम्ही आलो होतो. सकाळ चालतो दहा वाजता, कारण हे अकरा बाराच्या आसपास पाणी बाहेर येणार होतं फिक्स. म्हणजे आता इतक्या वर्ष राहिले तर माहीतच आहे की कधी बाहेर येतं कधी आतमध्ये जातं, म्हणजे भरती ओटी ना सुरूच राहते आणि खूप छान म्हणजे सुकून म्हणतो ना आपण तर ते तो येतो. मला कोणत्याही समुद्रावरती मला खूप जास्त आवडतं जायला, इतकं भारी रिलॅक्स फील हो होतं ना बीचवरती गेल्यानंतर. मला बाकीच्या ठिकाणांवरती थोडंसं इकडे तिकडे पण बीचला ना खूप जास्त आवडतं, प्रचंड आवडतं आणि मज्जा पण खूप जास्त येते. रुद्रलचं तर ना तिकडं आम्ही म्हणजे दिवस घालवला, कारण काकी कॉलेजला गेल्या होत्या, त्याचे पप्पाही घरी नव्हते, तर मग आपण त्यांच्या घरी कोणीच नव्हतं, तर आम्ही ठरवलं होतं की जरा दिवस आपण शॉपिंग वगैरे याच्यामध्ये घालूया, म्हणून तिकडे शॉपिंग वगैरे करत होतो. पाचला आम्ही वापीतून निघालो होतो. सकाळचं आम्ही म्हणजे दोनच तासात पोचलो, आम्ही दीडला तर पोचलो होतो तिकडे. तर मग असं झालं होतं की त्याला की तिथं गळ्यातले घेऊ नका, स्टेशनवरती थांबू नका, जेवण पण करू नका, कधी एकदाचं बीचवर जातोय कधी एकदाचं दमणला जातोय असं त्याला झालं होतं आणि इतका रडारड त्याची सुरू होती. तर हा लाईट हाऊसच्या इथला बीच आहे. खूप सुंदर आहे आणि खूप मस्त पण इकडचं आता सर्वच आलेलं आहे. आणि हा जो ड्रेस आहे ना, म्हणजे टॉप, मी हा इतका अर्जंटमध्ये शिवला होता ना, कारण आमचं अचानक म्हणजे ठरलं, खूप दिवसापासून ठरलेलं होतं की जायचं, पण फिक्स होत नव्हतं, त्यामुळे मी काय करत नव्हते. पण फायनली रात्री फिक्स झालं. मग अचानक रात्रीच मी हा एक टॉप म्हणलं चला शिवून घेऊया, जेणेकरून मस्त थोडासा. आणि मला फुलबाहीचा पाहिजे होता, थंडी खूप आहे बाहेर माहीतच आहे, आणि समुद्राची इकडे तर खूप जास्त थंडी असते. तर पाणी बाहेर यायला थोडासा वेळ होता, तर आम्ही चक्क एक तास फुटबॉल खेळलो. एवढी मज्जा केली ना आम्ही, म्हणजे पाच जणांनी, आम्ही पाच जणं खेळत होतो. सकाळची माणसंही जास्त नव्हती एवढी, त्याच्यामुळे फ्रीडम पण वाटत होता आणि मनमोकळंही खेळता येत होतो. खूप भारी मज्जा केली आम्ही इथं फुटबॉलमध्ये. इथे ना राईड पण खूप आहे. तर इतक्या वर्ष राहिलो पण एकसुद्धा राईड आम्ही केली नाही, फक्त बोटिंग करायचो कधीतरी, असं गाडी वगैरे घोडा उंट असलं आम्ही कधी राईड केलेले नव्हते. पण आज रुद्र थोडासा मोठा झाला ना, तर आता त्याचे थोडे थोडे हट्ट पुरवावे लागतात. मग त्याचं चाललं होतं की मला करायची. मग आम्ही सगळेच जण मस्तपैकी ना <laughs> एकाच याच्यावरती मस्त टर्न गेला, म्हणजे भरपूर लांबपर्यंत घेऊन जातात, पैसे वसूल होतात तसे. आणि लहान लेकरं ना खूप एन्जॉय करतात, आपल्या मोठ्यांपेक्षा आपल्याला थोडंसं वाटतं, पण लहान मुलं खूप जास्त एन्जॉय करतात. तर आम्हालाही खूप मस्त इथं ना बघा, रुद्राचं तर इतकं म्हणजे डॅशिंग आपण जे म्हणतो ना, एकदम आता भीतच नाही. पहिला खूप शांत होता तो, पण आता अजिबातच भीत नाही. बघा आता त्याची acting.
Style, hero style.
आणि फायनली बारा वाजता बरोबर पाणी बाहेर आलेलं होतं. आणि चला म्हटलं आता मस्त पाण्यामध्ये भिजूयात. रुद्र ना खूप डेंजर झाला आहे, म्हणजे दमणला होता तेव्हा इतका नव्हता, तिकडे जाऊन इतका डेंजर झाला आहे ना की त्याला कुणाची भीती वाटत नाही, काही नाही, मन मोकळं, त्याचं जे वाटतं ना तेच तो करतो. पाण्यालाही तो इतका घाबरायचा, पण आता नाही घाबरत अजिबात. आम्ही इतके जास्त व्हिडिओ शूट केलेत ना, छोट्या छोट्या क्लिपा बघू सगळ्या ॲड करून ना मी एक छोटीशी रील त्याच्यावरती बनवेन, सगळ्या क्लिपा ॲड करून पण मस्त. आणि पाणीसुद्धा ना खूप छान आहे. माहीत आहे, ह्या एका छोट्याशा क्लिपसाठी इतका वेळ आम्ही शूट करत होतो, म्हणजे की पाण्यातून आम्ही बाहेर चाललो आहे, चपला हातात घेतल्यात वगैरे, हे असं दाखवायचं होतं माझ्या नवऱ्याला. त्याचसाठी त्यांची इथं किती धडपड उठलेली होती की चला मला हे दाखवायचं आहे वगैरे. आणि ते शूट करण्यासाठी ते इतकं सांगत होते की इथून असं स्टार्ट करा, वाळूतून स्टार्ट करा, असं आलं पाहिजे, तसं आलं पाहिजे, चला तुम्ही पण एन्जॉय करा. आणि फायनली खूप जास्त प्रयत्न केल्यानंतर हा एक छोटासा क्लिप, म्हणजे छोटीशी क्लिप आमची तयार झाली होती, जी की अशी काय होती आता बघूयात.
त्यानंतर मग अजून काही रील छोट्या छोट्या शूट केल्या. मेन म्हणजे मी आणि काकींनी, म्हणजे माझ्या मैत्रिणीने भरपूर शूट केलं बरं का. तसं ना आमच्या दोघींचं पहिल्यापासून खूप जास्त जुळतं, म्हणजे खूप पहिल्यापासून, म्हणजे आम्ही जेव्हापासून भेटलो ना तेव्हापासून आमचे सगळंच म्हणजे खूप भारी फ्रेंडशिप आहे म्हटलं तरी चालेल. आणि याच्यामध्ये समजते की एज म्हणजे एज काही नसतं, मैत्री मैत्री असते सोडा. चला त्यानंतर बघा मस्त महादेवाचं इथं दर्शन घेतलं आणि मग आम्ही आता जेवायचा प्लॅन केला होता, जो की बीचला अगदी इतके सारे आता स्टॉल आहेत ना जिच्या जिथे आपल्याला खूप भारी भारी म्हणजे जे खायचं आहे ना ते आपण त्यांच्याकडून घेऊ शकतो. फक्त ऑर्डर द्यावी लागते थोडीशी, पंधरा वीस मिनटं नाही तर अर्धा तास थांबावं लागतं. मस्त आम्ही एन्जॉय केला जेवण. आता बीचला गेलो तर आम्ही नॉनव्हेजच खाल्लं असणार, ते सुद्धा फिश वगैरे असं काही काही. तर त्याच्यानंतर बघा आपल्याला जर राहायचं असेल ना तर आपण इथं ना स्टे पण करू शकतो. खूप छोट्या छोट्या आणि इतक्या सुंदर सुंदर इथं ना रेझॉर्ट म्हणजे बनवलेले आहेत आणि रूम पण आतमध्ये खूप मस्त आहेत. तर हे असे छोटे छोटे स्टॉल आहेत बघा, खूप भारी. तर ही ती जागा आहे जिथं गणपती विसर्जन करतात आणि रुद्राला जायचं होतं आतमध्ये, कारण इथं बतक वगैरे भरपूर पक्षी राहतात ना, तर त्याला तिकडे जायचं होतं. दोघंजण पप्पा आणि दोघे गेले, मी काय गेलं नाही कारण दुपार होत आले होते, कंटाळा पण यायला लागला होता बराच, दोन अडीच होत आले होते. तर बघा इकडे खूप पक्षी राहतात. तर पलीकडे आहे ना तर अलीकडे जेटी, नंतर पलीकडे लाईट हाऊस बीच, किल्ला वगैरे. म्हणजे इथं जायचं असेल ना फिरायला तर दोन दिवस काढावे लागतात. एका दिवसामध्ये सगळं फिरून होणं पॉसिबल नाही, तीन दिवस तरी काढावे लागतील. पण जरी मॅक्झिमम म्हणजे मिक्स करून करायचं असेल ना तरीसुद्धा दोन दिवस ना लागतातच, कारण अजून लेक आहेत भरपूर सारे, दुसरे पण अजून खूप सारे ठिकाण आहेत. बीच सोडून, हां बीच सोडूनच, बीचच चार पाच बीचच आहेत, पण बीच सोडून पण बाकीचे एक भरपूर फिरण्यासारखे ठिकाणं आहे जिथे आम्हाला जायचं होतं, पण काका नसल्यामुळे आम्ही थोडंसं ते स्किप केलं आणि फक्त बीचला जाऊन घरी जायचं फिक्स केलं. आणि आम्हाला कारण पुढच्या महिन्यात पण आम्हाला जावंच लागणार आहे. आमचं जे काम होतं मलाबारचं, म्हणजे मेन जे आमचा प्लॅन होता जो आम्हाला तोडायचा होता, तर तो काही झालेला नाही आहे काम, कारण ते आम्ही गुढीपाडव्याच्या वेळेस केलं होतं त्याच्यामुळे. आणि हे एक ठिकाण आहे जिथे रात्री इतके सुंदर सुंदर फोटो येतात ना, म्हणजे खूपच भारी येतात. इथे नक्की म्हणजे जायचं जर तुम्ही जाणार असाल ना दमणला वगैरे फिरायला, बरेच जण जातात बरं का, बरेच आपले महाराष्ट्रातले पण खूप जण जातात. भारी आहे इकडचा सुद्धा हा रोड वगैरे सगळंच खूप भारी आहे. अरे खोलो, बाय बाय नहीं करने वाले हो क्या?
चलो प्रिंस, तू तो ऊपर तक नहीं आया हाँ देखने के लिए. मम्मी किधर है तेरी?
कहाँ?
चलो बाय, मिलते हैं फिर अगले साल.
जा रही है क्या? जा रही है?
तो इधर रहो क्या अभी?
क्यों इतना जल्दी?
आप लोग तो क्या अंदर बैठ रहे हो?
अरे रुकना, आना अंदर तो.
नहीं जाना है, नीचे गए सब लोग, मैं ही ऊपर इधर रुकी हूँ.
आई नहीं तू.
चलो अभी नहीं, आप लोग घूमने आओ ना हमारे उधर अभी.
आ जा इधर रहने के लिए. नहीं, इधर आ जा रहने के लिए.
ए रितु बाय करना आंटी को, आंटी को बाय कर.
रुद्रा बाय Bye bye.
अरे उधर तो जा. हाँ चलो बाय, कैसे हो? आराम नहीं जाना है अभी, इसलिए इनको बाय करने आ गए, नहीं तो बोलेंगे मीना बाय करे करे चली गई, है ना, है ना प्रिंस?
अंदर आ जाओ.
पहचान रहा है या भूल गया?
उधर अच्छा लगता है.
तर चला सगळ्यांना भेटून मस्त आता आम्ही निघालेलो आहोत घरी. खरं सांगायचं तर आमच्या बिल्डिंगमध्ये आता माझ्या ओळखीच्या खूप कमी लोकं राहिलेले आहेत, बरेच निघून गेले. फायनली आम्ही पोचलो आहोत घरी आणि आम्हाला घरी पोचायला वाजले जवळजवळ सहा, साडेसहा, पावणे सातपर्यंत टाईम झाला होता. काही म्हणा, बाहेर गेल्यानंतर आपल्याला मजा वाटते, पण ज्यावेळेस आपण घरात येतो ना आपल्या स्वतःच्या घरात, भाड्याचं कसं ना पण घरात, त्यावेळेस इतका कम्फर्ट वाटतं की यार <laughs> किती म्हणजे किती, मला तर इतकं आवडतं. आणि मेन गोष्ट म्हणजे मला प्रवास सहनच होत नाही. मला काय होत नाही, उलट्या बिलट्या तसलं काही येत नाही, पण मी अशी चेहरा इतकोसा करून होतो माझा आपोआप. आणि मग ह्याच्या रुद्राच्या पप्पासारखं काय झालं एवढा छोटा चेहरा केला आहे, काय झालं, म्हणजे लई केअर करतात असं प्रवासामध्ये त्यांना असं एकदम. आता मी तर ठरवलं आहे घरात पण असं नाही हिरमसून बसायचं, जसं आज मी केलं होतं ना तसं, म्हणजे थोडं माझं विचार करतील काय झालं आहे वगैरे, नाहीतर असं कधी विचारत नाही, कारण घरात मी ना खुशच असते नेहमी, कारण घर आपल्याला घरातच जास्त आवडतं, मला तरी बाहेर एवढं आवडत नाही. पण ठीक आहे, मज्जा आली, मज्जा केली आम्ही आजचा दिवस. आता बघूया नेक्स्ट मंथमध्ये. तर चला भेटूयात पुढच्या उद्याच्या छानशा छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.